ST pickup shed मी बांधले 2005ला. ST pickup शेडमध्ये कोण बसत आहे? ज्याला मोटरसायकल नाही, ज्याला गाडी नाही, तो ST pickup शेडमध्ये बसतो. त्याला 20 वर्ष आले, ते नजर आले, मी त्याच्यावर पत्र टाकून ते रिपेअर केली. आता रिपेअर केल्याच्यानंतर मी जिल्हा परिषद सदस्य होतो, खाली नाव टाकलं देवराम लांडे यांचे सौजन्य. याने काय केला, 3 पायल्याचा डांबराचा डबा घेतला आणि तेवढी नावं माय काळी करून टाकली. मी काय म्हणतो, माझ्या नावाला काळा लावला, मग खासदाराच्या कडे लावला, आमदारांच्या कडे लावला, आशाताईच्या कडे लावला, सगळ्यांचीच नावं असतात ना. मी काय केलंय, यांना माझं काही खपतच नाही, सगळ्या ST पिकअपच्या नावाला डांबर लावून टाकला. मला काय फरक पडला? उलट याने माझं मतदान वाढवलं. लोक म्हणतात हा करतोय त्यालाही काळा लावतात, ही दारुडी आहेत म्हणतात, यांना लोक शेत येतात का बा. यांना म्हणलं, मग मी म्हणलं बा यांना माझ्या नावाला काळा लावा तर कोणतरी 4-5 हजार रुपये सुपारी दिली असेल पिया खायापुरती, मग सुपारी घेतलं त्यांना माझी नावं काळी करणंच आहे.
दत्ता गवारी खूप विरोधात आहे तुमच्या.
अहो दत्ता गवारी म्हणजे काय आहे, तो गाडी बने बापू आहे, त्यांना निवडणूक आली म्हणून हाफीस काढलं. राष्ट्र शिवसेनेचा उपाध्यक्ष, तालुका उपाध्यक्ष, आता तालुका उपाध्यक्ष 8 असतात, त्या हाफीस का आलं, जसं का महिला राखीव पडला त्या हाफीसही बंद झाला आणि दत्ताही गायब झाला. म्हणजे फक्त ही शायनिंग. दत्ताचं उपोषण बसलं, दत्ताने एवढा आरडाओरडा केला, त्या रात्रीला 12 वाजता आरक्षण पडलं, महिला आरक्षण आलं, दत्ताचं उपोषण उठलं ना 12:30ला.
ते याचं आदिवासी
आदिवासी ऑफिसचं मोकार शायनिंग दत्ताची. उपोषण काय केलं, हाफीस काय टाकला, मग आता कुठे हाफीस? एकदा व्हिडिओ चिटिंग करा तुम्ही दत्ताच्या हाफीसची. आता निवडणूक आहे ना, हाफीस उघडा म्हणा, तो हाफीस कुठे आता? म्हणजे ही मंडळी फक्त
म्हणजे हे नाटक होतं लोकांना दाखवायसाठी.
हे फक्त बैल पोळा आला का बैल सजित. आपल्या ग्रामीण भाषेमध्ये सांगायचं म्हणलं तर बैल पोळ्याला लोक काय करतात मोदार साहेब, बैल सजितात. मग ज्याला बैल नाही तो काय सजितो, एखादा म्हैस सजितो, एखादा टोणगा सजितो, त्या टोणग्यालाच घेरू लावतो. तशी यांची तर आहे, यांना बैल नाही ना तर मग टोणगा सजवायचो बुवा. बैल कोण पाळतो? शेतकरी. मग बैल कोण सजितो? शेतकरी. कधी सजितो? वर्षातून एकदा. हे कधी सजितात? 5 वर्षातून एकदा. 7 तारखेनंतर तुम्ही मला भेटा, 7 तारखेनंतर हे तुम्हाला 9 तारखेनंतर, 7ला मतदान आहे, 9ला मतमोजणी झाली ना, हे तुम्हाला कुठेही दिसणार नाही.
9 तारखेनंतर.
आणि पत्रकार मित्रांनो, तुमची माहीत मैत्री राहणार आहे 9च्या नंतर.
शेवटी कुठं रस्त्याला खड्डा पडलं मीच, कुठं रस्त्यावर अपघात झाला मीच, कुठं पैसे बुडवले मीच, कुठं कोकणात बैला चोरली मीच, धरणात माणूस बुडवला मीच. हे बातम्या माझ्यात आहेत. त्यांची एखादी बातमी दाखवा बरं, धरणामध्ये एखादा माणूस बुडालाय आणि हे तिथे तिथं सुखादुखात गेलेत.
ते म्हणतात आम्ही असं दिखाव करत नाही, नोटंकी करत नाही.
अरे बाबानो, तुम्ही आरशामध्ये तोंड बघा, तुम्ही काय केले ते. देवराम लांडेवर टीका करण्यासाठी तुम्हाला काम करावं लागेल. यांना फोन जर कोणी केला तर हे उचलत नाही. कधी कधी यांचा फोन स्विच ऑफ असतो. त्याच्यामुळे यांना माझा सल्ला आहे, 9 तारीख झाली का चांगला व्यवसाय करा, राजकारणात तुमचं काम नाही.